तुम्ही उघड्यावर संडासला जात असाल तर सावधान, कारण आता उघड्यावर बसलेल्या एका व्यक्तीला चक्क अजगराने हल्ला करून त्याला गिळण्याचा प्रयत्न केला असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तेव्हा संपूर्ण थरारक व्हिडिओ पहा, मात्र त्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पावसाच्या दिवसात जंगल परिसरात हिरवळ असल्याने धोकादायक प्राणी या काळात अन्नाच्या शोधात फिरत असतात. विशेषतः साप, अजगर अशा महाभयानक प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो. सध्या मध्य प्रदेशातील जबलपूरमधील एका जंगलात एक व्यक्ती नैसर्गिक विधीसाठी बसलेली होती. त्यावेळी तब्बल 13 फूट लांबीच्या एका अजगरानं त्याच्यावर हल्ला केला. त्या महाकाय अजगरानं व्यक्तीच्या मानेसह संपूर्ण शरीराला विळखा घातला. धक्कादायक म्हणजे त्या व्यक्तीला चक्क गिळण्याचा प्रयत्न देखील केला. काळजात धडकी भरवणाऱ्या या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हालाही घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अजगराच्या तावडीत सापडलेल्या त्या व्यक्तीनं जीव वाचवण्यासाठी जोरजोरात आरडाओरड केल्यानंतर आजूबाजूचे नागरिक धावून आले. ते तिथं पोहोचताच त्यांना धक्का बसला, कारण अजगरानं त्या व्यक्तीला पूर्णपणे विळखा घातला होता. अजगराची पकड इतकी घट्ट होती की त्या व्यक्तीला श्वासही घेता येत नव्हता. पण नागरिकांनी अजगराला काठ्या दांडक्याने मारहाण केली आणि अखेर त्या व्यक्तीची सुटका केली. लोक दोरी आणि काठीच्या साहाय्यानंही त्या व्यक्तीला सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. यावेळी एका व्यक्तीने अजगराला कुऱ्हाडीने घाव घालून ठार मारले. अशा पद्धतीनं त्या व्यक्तीला अजगराच्या विळख्यातून सोडवण्यात आले.